सकाळचे वाजले साडेआठ आणि माझी जेमतेम सगळी तयारी झालेली, आंघोळ झालेली आहे. आता यांचा डबा करायचा आहे. तर डब्यासाठी ना मी नाश्त्यासाठी त्यांना पोहे करणार आहे. सकाळचा चहा एका साईडला होतोय, दूध ठेवलंय, कुकर लावलाय. आता मी उपवास असल्यामुळे ना यांना भाकरीच देणार आहे डब्याला आणि इथं मी भाकरी करून घेणार आहे. आता मुलांना भाकरी सकाळची जात नाही, गावाकडं म्हटलं तर जास्त नाश्त्याचं करतच नाही सकाळचा, संध्याकाळच्या वेळेला नाश्ता असतो. आणि इथं मी आता मुलांसाठी करणार आहे पोहे. तर पोहे सुद्धा आहेत ना माझी माझे करून झालेले आहेत. आणि ज्यांना असं वाटतं ना की घरच्या बायकांना काहीच कामं नसतात, तर त्यांना हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून दाखवा की घरच्या बायकांना काय काय कामं असतात ते. आता यांचा डबा तयार झालेला आहे आणि हे निघालेत आता ऑफिसला. आता माझं इथून पुढचं रुटीन चालू झालं. तर आता घट बसायचं आहे म्हटल्यावर मी आमच्या शेतात आले आणि शेतातून माती काढायची आहे, माती घ्यायची आहे. तर पावसाळा चालूच आहे, म्हणजे पाऊस कधी येतोय तर कधी जातोय. पाऊस पडला तर माती घेता येणार नाही, म्हणून मी काय करतेय पटपट आहे ना माती घेतीये आणि ही माती आहे ना थोडीशी वाळवून घेणार आहे मी, उन्हामध्ये ठेवणार आहे. त्याच्यामुळे ना मातीतला जेवढा ओलसरपणा असेल ना तो सगळा निघून जाईल. आता माती घरात आणली, आता देवाची देव घासून घ्यायचे. तर नवरात्रीचा पहिला दिवस म्हटलं ना तर सगळीकडे साफसफाई आणि सगळीकडे स्वच्छता लागते. आता या साईडला आहे ना मी अर्धी निम्मी देवाची तयारी करून घेतली आणि शक्यतो आहे ना गावाकडं तरी बघा संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजच्या वेळेलाच घट बसवला जातो. त्याचं शास्त्रीय कारण असं आहे की आहे ना तिन्ही सांजच्या वेळेला लक्ष्मी घरात येत असते आणि ती घरामध्ये बसवून ठेवली ना तर बाहेर जात नाही, म्हणून संध्याकाळच्या वेळेला घट पूजून घ्यायचं, घट मांडून घ्यायचा. आता इथं बघा मी खाऊची पानं काढून घेतलेली आहेत. तर पहिल्यांदा देवपूजा करून घेणार आहे. आता मी देव पूजण्यासाठी आहे ना खाऊची पानं सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, एखादा अर्धा कीटक तर त्याच्यावरच असतोच. इथं देवाला पूजत असताना आहे ना खाऊच्या पानावरच पूजायचा असतो, कारण पहिला दिवस आणि डायरेक्ट ज्या वेळेस आपण स दसऱ्याच्या वेळेला नवीन वस्त्रावर पूजायचा असतो. तर असं तरी गावाकडे करतात, तुमच्याकडे कसं करतात किंवा तुम्ही नवरात्रीमध्ये अजून काय वेगळं करता? आणि इथंपर्यंत जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना तर थोडासा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक करा. आता मी ना तुम्हाला देवपूजन दाखवणार आहे. तर जी मध्यंतरी जी मध्यभागी ठेवली आहे ना ती माझ्या माहेरची मुधाई देवी आहे. आणि ही मुधाई देवी आहे ना ज्यावेळेस मुलगी नांदायला सासरी जाते तर त्यावेळेस तिच्या पाठोपाठ देतात, तिच्याबरोबर देतात, का तर तिची पाठराखी नसते म्हणून. तर हा घट मी बसवतेय ना तर आम माझ्या माहेरच्या मुधाईचा बसवत नाहीये, तर आता मी सासरी आहे म्हटलं सासरच्या देवाचा घट बसवते. तर हे सगळे देव आहेत ना मी पानावर ठेवून घेतलेत. आता इथं बघा जे श्रीयंत्र आहे तर श्रीयंत्र नेहमी तांदळामध्येच पूजायचं असतं आणि एक लेवल जी असते ना श्रीयंत्राची ती आपल्या साईडला, म्हणजे एका लाईनीत जे असतात ना पायऱ्या म्हणाल किंवा काही म्हणा, ते एका साईडला आपल्या आपल्याकडे तोंड करून ठेवायचं. सगळे देव इथं मांडून घेतलेत. पाण्याचा गडू ठेवणार आहे इथं देवाला भरून आणि हळदी कुंकू वाहून घेते मी आता. आता इथं ना देव पूजून झाल्यानंतर आमच्या गावाला तरी प्रथा आहे, म्हणजे माझ्या माहेरी सुद्धा आणि माझ्या सासरी सुद्धा अशी प्रथा आहे, देव पूजून झाल्यानंतर घटा घट बसवतो ज्यावेळेस आपण, तर त्यावेळेस आहे ना देवाच्या पुढं सुद्धा पानाचा विडा ठेवला जातो. आपण जेमतेम काय करतो की घट बसवताना देवी विराजमान करत असताना पानाचा विडा ठेवतात. तर इथं बघा मी सगळे देव व्यवस्थित असे ठेवून घेतलेत. तर पहिल्यांदा पंचारती लावून घेणार आहे. तर त्यासाठी ना मी दोन वाती केलेल्या आहेत. तर दोन वातीचीच ना एक वात करतात आणि मग ती बत्तीमध्ये म्हणजे निरंजनामध्ये लावतात. आणि दोन वातीची इथं एक वात करून घेतली. देवाऱ्यामध्ये ना निरंजनामध्ये इथं व्यवस्थित अटॅच करून घेते. यामध्ये ना तेल घालते आणि त्या अगोदर मी काय करणार आहे, इथं पानाचा विडा ठेवून घेणार आहे. कारण एकदा देवबत्ती जर केली तर मग पुढचं पुढचं काही करता येत नाही. आणि माझ्या इथं कसं होते, सारखी लाईट येते जाते येते जाते. तर तुम्हाला जर काही कळलं नाही तर मला कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्याकडं घट कसा बसवला जातो तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आता इथं बघा सगळं मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि माझा देव्हारा नाही आहे ना तो खूप जुना देव्हारा आहे. माझ्या माझे जे मिस्टर आहेत ना, माझं माझे जे नवरोबा आहेत ना, त्यांच्या लहानपणीचा हा देव्हारा आहे, म्हणजे त्यांच्या आजीच्या काळातला हा देव्हारा आहे. पण ह्या लोकांचं असं मत आहे की देव्हारा बदलायचा नाहीये, असंच ठेवायचं आहे. म्हणून म्हटलं मी सुद्धा की ठीक आहे, तुमचा पूर्वपार हा देव्हारा आहे तर नको बदलायला. आता इथं बघा मी निरंजन लावून घेतले, निरंजन देव्हाऱ्यामध्ये ठेवून घेते. आता इथं आहे ना घट बसवायचा आहे तर त्यासाठी पाच प्रकारचे धान्य लागतात. तर इथं ज्वारी घेतली आहे, मोहरी घेतली आहे आणि इथं गहू घेतले, पांढरे तीळ घेतलेत. यामध्येच आहे ना करडी किंवा अनेक दुसरे कुठलेही कडधान्य तुम्ही टाकू शकता. हे सगळे कडधान्य आहेत ना मी एकत्र करून घेते. आता कडधान्य आहेत ना आपल्याला हे सगळे मातीमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर या अगोदर मी घट जेव्हा माझ्या आईच्या इथं बसवताना बघितलेला ना तर त्याच पद्धतीने मी माझ्या सासरी सुद्धा बसवत असते. आता इथं पाठ मांडून घेतलाय, घट बसवायचंय आपल्याला, तर त्यासाठी पहिल्यांदा पानाचा विडा ठेवते.
खाऊचं पान घेतले, यामध्ये सुपारी, थोडंसं तांदूळ घातलेले, हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि पानाचा विडा ठेवण्या अगोदर कधीही घट बसवायचा नसतो. इथं एक मी छोटीशी टोपली घेतली आणि त्याच्यावर आहे ना पत्रावळी ठेवलेली आहे. आणि पत्रावळी ठेवल्यामागचं कारण असं की ज्यावेळेस आपण घट उचलतो किंवा घट हलवतो तर त्यावेळेस आहे ना डायरेक्ट पत्रावळी घेऊन तो घट शेतामध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जन करतात. तर त्यासाठी ना इथं पत्रावळी ठेवलेली आहे मी. यामध्ये ना मी माती घालून घेणार आहे आणि माती थोडीशी वाळवून घेतली बरं का मी, कारण पावसाळ्याचे इतके दिवस म्हणजे पाऊस कधीही पडतोय, माती पूर्ण चिखल झाली होती. थोडीशी सुट्टी करण्यासाठी मी थोडीशी वाळवून घेतली. आता इथं बघा, पहिल्यांदा मातीचा थर, परत धान्याचा थर, परत मातीचा थर, परत धान्याचा थर, असे दोन दोन वेळा मी करून घेतले. त्याच्यामुळे ना जे आपण धान्य घालतो आणि ज्यावेळेस आपण पाणी याच्यावर शिंपडतो तर मी माती ओली असल्यामुळे ना याच्यावर पाणी आता लाव घातलं नाही, नाहीतर काय होईल मग जे आपण धान घातलेले ते ना कुजून जाईल. म्हणून मी काय करणार आहे, दुसऱ्या दिवशी जेव्हा मी आंघोळ वगैरे झाल्यानंतर ज्यावेळेस आपण देवपूजा करतो तर त्यावेळेस थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा असतो. आता इथं बघा व्यवस्थित असं ठेवून घेतलेले. आता माझ्या माहेरी काय करतात, धान एकदा ठेवलं ना तर घट हलवत नाहीत, तर त्यासाठी आहे ना जे काही करायचं असेल ना ते अगोदरच करून घ्यायचं. इथं मी हे मातीचं छोटं पॉट घेतलेले आणि याच्यावर आहे ना पाच वेळा आहे ना हळदी कुंकू, हळदीचं एकदा आणि कुंकवाचं एकदा असं मार्किंग करून घ्यायचंय. आणि मार्किंग करत असताना आहे ना खालून वरती जायचं. जशी आपली ग्रोथ, म्हणजे याचं कारण सांगते तुम्हाला, जशी आपली ग्रोथ होती खालून वरतून खालून वरती झालेली ग्रोथ चांगली असती, वरतून खाली झालेली ग्रोथ कधीही चांगली नसती. त्याचं कारण हे असं आहे. आता हे तर मी या पॉटमध्ये पाणी घालून घेतले, थोड्याशा अक्षदा घातल्यात आणि यामध्ये ना मी सुपारी घातलेली, हळदी कुंकू घालायचे, एखादं फूल घालायचे आणि आपला घट बसवण्यासाठी तयार झालेला आहे. आता इथं ना बघा, ज्यावेळेस मी माझ्या सासूबाईंचं बघत होते ना तर त्यांची थोडीशी पद्धत वेगळी होती, पण ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल ना तर कमेंटद्वारे कळवा मला. आणि तुमच्याकडे कसा घट बसवतात तो तर मला कळवाच तुम्ही. इथं मी काय करणार आहे, खाऊची पानं लावून घ्यायचीत आणि खाऊचीच पानं घालतात असतात पहिली, आणि पहिली माळ जी असते ना ती खाऊच्या पानांची असते आणि पाच खाऊची पानं इथं लावून घेते मी. तर माझ्याकडं तर आहे ना जेमतेम अशीच तयारी असते नवरात्रीमध्ये. पहिल्यांदा सगळं स्वच्छ घर करून घ्यायचं, हातूर्ण सगळी धुवून घ्यायची, भांडी सगळी घासून घ्यायची, घर सगळं स्वच्छ करायचं आणि मग देवाची पूजा करायची. असं रुटीन असतं गावचं. आता इथं बघा मी एक वाटी घेतलेली आहे, स्टीलची वाटी घेतली, त्यामध्ये सुद्धा मी धान घालून घेतलेले.
आता इथं मी घटाला हळदी कुंकू लावून घेते, पाया पडून घेणार आहे. तर पाया पडण्याचा व्हिडिओ का मी तुमच्यासोबत शेअर केला नाहीये. आपण देवाला नमस्कार करणार आहे, त्यासाठी सगळ्या सगळ्या जगाला दाखवायची काही गरजच नाहीये ना, असंच मला वाटतं. तर इथं बघा, तुम्हाला घट थोडासा मी दाखवून घेते. तर घट कसा मी बसवलाय तो. आता यावर आहे ना मी घालणार आहे ती खाऊच्या पानाची माळ, पण त्या अगोदर आहे ना आपल्याला याला वटी ठेवावी लागते. तर वटीसाठी आहे ना एक हळकुंड आणि सुपारी. तर काही ठिकाणी ना पाच पानांचा विडा सुद्धा ठेवतात आणि काही ठिकाणी आहे ना नाही ठेवत. कसं असतं, प्रत्येक भागागणित आहे ना पद्धत थोडीशी वेगळी असते. आता इथं निरंजन लावून घेतले, अगरबत्ती लावून घेते आणि अगरबत्ती आहे ना शक्यतो देवाच्या डाव्या साईडला असते, म्हणजे आपल्या उजव्या साईडला असते. आता इथं घटाची पूर्ण तयारी झाली आहे माझी. माळ लावून घेणार आहे मी आणि पहिली माळ पानाची असती, दुसरी झेंडूच्या फुलांची असती, तिसरी राईच्या म्हणजे मोहरीच्या फुलांची असती. तर ती सुद्धा माळ मी तुमच्यासोबत काय शेअर करू शकत नाहीये. प्रत्येक माळी दाखवायचं जर झालं तर मग व्हिडिओ खूप खूपच लांब होतो. आणि असाच घट आहे ना पारंपरिक पद्धतीने गावाकडे तरी बसवला जातो. यावर थोडीशी रांगोळी काढून घेते, म्हणजे कसं देवाला सुद्धा अगदी छान वाटेल. आणि रांगोळी काढल्यानंतर आहे ना शक्यतो बघा गावाला सकाळच्या वेळेस रांगोळी काढतात, सडा देतात, रांगोळी काढतात आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहतात. त्याचं कारण असं की लक्ष्मी आहे ना सकाळी आणि संध्याकाळी घराकडे येत असते आपल्या घरामध्ये विराजमान होण्यासाठी. तर मी इथं रांगोळी काढून घेतली आहे पूर्ण आणि इथं साधीच रांगोळी काढली आहे, अगदी जास्त फापट पसारा केलेला नाहीये मी, कारण माझा जो कि किचनवर आहे माझा देव्हारा त्यासाठी थोडीशी अडचण होते. आता हळदी कुंकू मी स्वतःला लावून घेते, नमस्कार करते. तुम्ही सुद्धा असा घट केलाय का कमेंट.